व्हेंचुरी शेततळ्याजवळ लावली तर चालेल का? तिथून पाईपलाईन 1000 फूट आहे, असा प्रश्न शिवाय काकडे या शेतकऱ्याने आमच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारला आहे. तर बघा, व्हेंचुरी म्हणजे काय की पाण्यात विरघळणारे खतं पाण्याद्वारे म्हणजे पाईपलाईनमधून नंतर ठिबकद्वारे पिकाच्या मुळाशी डायरेक्ट द्यायच्या यंत्रणेला व्हेंचुरी म्हणतात. ही व्हेंचुरी वापरण्यासाठी कुठल्याही प्रकारचं इंधन लागत नाही, इलेक्ट्रिसिटी लागत नाही, पाण्याच्या प्रेशर डिफरन्सवरती काम करते. मग आता ही व्हेंचुरी तुम्ही कुठेही लावू शकतात, म्हणजे अगदी मोटरच्या जवळ, मोटरपासून 2-3 हजार फूट दूर, तुमच्या शेतामध्ये, दुसऱ्याच्या शेतामध्ये, दुसऱ्याच्या शेतामध्ये लावाल तर तो चिडेल, पण कुठेही लावू शकतात. व्हेंचुरी अशा ठिकाणी लावायची असते की तिथे तुम्हाला ती ऑपरेट करायला सोपी जाईल. हां, आता विषय असा आहे की समजा तुमची मोटर इथे आणि तुमचे दोन वेगवेगळे शेत आहे, मग आता पाईपलाईन एक इकडे गेली आणि एक इकडे गेली आहे, तुम्ही इथे व्हेंचुरी लावली तर तुम्ही दोघी शेताला एका वेळेस एकाच व्हेंचुरीने पाणी देऊ शकतात. पण समजा इकडे जेव्हा वेगळ्या शेतासाठी पाईपलाईन गेली होती आणि तिथे तुम्ही व्हेंचुरी लावली तर मग ह्या शेतामध्ये त्याचा काही उपयोग होणार नाही, मग तुम्हाला दोन वेगवेगळ्या व्हेंचुरी लावाव्या लागतील. तर अशा पद्धतीने व्हेंचुरीचं नियोजन करायचं असतं. तुम्हाला व्हेंचुरीबद्दल काहीही प्रश्न असेल तर आमचे इंजिनियर सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुमच्या सेवेसाठी उपलब्ध असतात. त्यांचा नंबर इथे दिला आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. ठिबक सिंचन स्प्रिंकलरबद्दल काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न नक्की करेन. धन्यवाद.